गडगड गडगड, नीट व्यायाम कर. तुझ्या बापानं सांगितलंय एका वर्षाच्या आत सतपालला मारलं पाहिजे, मारलं पाहिजे. काय? हा?
आपल्या युवराजानं सतपल्ला मारलं, मी तर चुटकी सरजी.
गड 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 गड. अरे दरवाजा कशाला लावतोय?
सगळं उघडं अंग आहे ना, एखाद्या बाईची नजर गेली म्हणजे मग.
गड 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 गड. बाईची नजर फार वाईट, केव्हा लागेल सांगता येत नाही, सांगता येत नाही. काय? गड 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 गड. दरवाजा लाव लाव. काय रे, पहिल्यांदा काय करतोय? हा?
महाराज पहिल्यांदा मग बॉक्सिंग करतोय.
Good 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 good. Boxing का? छान छान, चांगले जोरात गुद्दे मार. काय? हा?
1 2 3 4 5.
Good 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 good. छान छान. नीट जमते का? का आम्ही येऊन दाखवू? हा?
नको नको महाराज, छान जमतोय.
जोरात आवळून मार, मूठ चांगली घट्ट झाली पाहिजे. काय?
महाराज आता खूप दमलोय, आता वेट लिफ्टिंग करतो.
Weight lifting? Good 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 good. उचा, नीट उचा, चांगलं दोन्ही हाताने धरून नीट उचा. काय नीट जमतंय का? का आम्ही येऊ?
नको नको नको, चांगले उचलले, अलगद उचलले.
गुड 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 गुड. शाबा शाबा.
महाराज आता आसनं, योगासनं.
असलं का? Good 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 good. अरे पण तुला नाही जमायचं ते, आम्हीच येऊन दाखवतो. काय? हा? दारुगाड दारुगाड.
काय महाराज कशाला मध्ये दार ठोठवलं तुम्ही?
कशाला म्हणे, उगाच वेड्यासारखी वेडी वाकडी आसनं करायची नसतात. पाय लचकला, मोडला म्हणजे, मोडला म्हणजे काय? हा? आणि हे काय? अरे जमिनीला अंग टेकवायचं नसतं. हा हा काय हे काय करतो?
तेच करीत होतो.
तुला काय कळतंय त्याच्यातलं कपाट? चाल माझ्या बरोबर, मी दाखवतो तुला. हा चाल ये.
कशी फजिती झाली एका माणसाची.
आयला महाराज कवा आणि कुठं कडमात त्याचा नियमच नाही. भलत्याच वेळेला एंट्री घ्यायची सवय या माणसाला.
भरत्या वेळी नाही, अगदी योग्य वेळी घेतली.
काय खुशाल काय खरं मी जातो
दीडशाणा दिसतोय.
म्हणजे
माझ्या लाडक्या राजाला इथून जाऊ देईन का?
दीडशहाणाच दिसतोस. माझ्या लाडक्या राजाला मी इथून जाऊन देईन का?
माझं नाव कसं कळलं तुम्हाला?
माझा लाडका राजा तो.
अहो काय हा फाजीलपणा, सरळ आपला पुरुषाच्या अंगावर हात टाकता. तुम्हाला काय भाऊ वडील कोण आहे की नाही? अहो मला सोडा.
सोडा देते, व्हिस्की देते, सगळं सगळं काही देते, पण आता तुम्हाला मात्र मी सोडणार नाही.
कमाल आहे. तुम्ही कशाला रडताय? खरं म्हणजे मला रडायला पाहिजे. हात तरी लावला का मी कशाला?
मी राहिले खालती आणि आमचे हे गेले वरती.
कोण गेले वरती?
आमचे हे हो, म्हणजे माझे मिस्टर.
हे हा, पैल लावतो. नक्की काहीतरी बहाणा केला असेल.
अहो नाही हो, ते गेले ना तेव्हा शेवटपर्यंत मी त्यांच्या जवळच होते.
मग आश्चर्य नाही ते वर गेले तर.
मी त्यांना मिठीत घेतलं आणि त्यांचं चुंबन घेतलं.
आणि ते वर गेले? हा, म्हणजे तो नैसर्गिक मृत्यू नव्हता तर खून होता.
आणि ते गेले, आपल्या मागे एवढी मोठी इस्टेट ठेवून गेले.
आहे खरी मोठी आहे, मोठी आहे इस्टेट.
पण एवढी मोठी इस्टेट असून तिला वारसच नाहीये.
तेवढ्यासाठी मला घेऊन घ्यायचा विचार आहे का तुमचा? हे बघा, मला असा फाजीलपणा चालणार नाही. भाऊ, तो काय
काय शंकराच्या देवळात जाताय की नाही कधी?
रोज जातो आम्ही.
मग गेल्यावर आधी काय करता?
घंटा वाजवतो.
नाही नाही नाही, त्याच्या आधी काय करता?
हा, नंदीच्या पायाला हात लावतो.
हा, तस हे सुद्धा एक शंकराचं देऊळ आहे असं समजायचं. आणि त्यातला नंदी मी.
हा ठीक आहे, आम्ही तुमच्या पायाला
नुसतं पायाला हात लावून भागायचं नाही, नैवेद्यातला अर्धा वाटा या नंदीला द्यायचा. समजलं?
लाच मागतोय. सोकावलाय सोकावलाय. देऊ देऊ, महाराज देतील त्याचा अर्धा वाटा बरोबर देऊ.
हा, असं काहीतरी बोला. जावा आता फटाफट.
अभाव चालले.
क्विक मार.
गेला का? गेला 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 गेला, बघ बघ गेला.
गडगड गडगड.
महाराज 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 मारा, तुम्ही मारा. 10 फटके जोरात दोन मारा, आधी मारा.
फटके मारा. अरे पण का म्हणजे नाही नाही नाही, हे काय मारा काय ते नाही जमायचं.
ते विचारायचं काम नाही. खाली वा, खाली वा, ते विचारायचं काम नाही.
वा, आधी विचारायचं मग मारायचं, अशी आमची पद्धत आहे. सांगा का फटके मारायचे तुम्हाला काय? हा
महाराज, आपण जे द्याल त्याचा अर्धा हिस्सा तो चौकीदार मागतोय, त्याशिवाय हात सोडत नाही महाराज.
म्हणजे काळा पैसा गोळा करतोय तो? कोण आहे रे तिकडे?
कोणी नाही, आम्ही दोघं आहोत.
त्या चौकीदाराच्या झोपडीवर ताबडतोब छापा घाला आणि हो, आणि तो काळा पैसा ताबडतोब महाराजांनी आपल्या खजिन्यात जमा करावा. बरं बरं, ते कळतंय आम्हाला. तुम्ही राजाला अक्कल शिकवू नका. हे बघा, तुम्ही दोघे आज इथंच राहा.
महाराज
काय हा रामभाऊ, या दोघांची राहायची व्यवस्था करा. चला लवकर निघा.
महाराज,
तुझी ही हिंमत? आज कोणी सोडला तुला?
मुद्दामच आलो, एकदा सोक्ष मोक्ष लावावा म्हणून.
गट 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 गट. तुला काय वाटलं? तुला घाबरून आम्ही तुला पैसे देऊ काय?
हे वाचून तरी द्याल का नाही?
आता तर तुला दमडा सुद्धा मिळणार नाही.
<laughs> ती नक्कल होती महाराज, अस्सल माझ्या घरी आहे. उद्या पेपरात आलं म्हणजे.
आम्ही खुलासा करू. एका कलाकाराला दिलेली दाद होती ती आमची.
दात का पोटगी एका तमासगीर बाईला दिलेली. राणी साहेबांना हे कळलं तर?
हरामखोर, आम्हाला धमकी देतोस?
मीच नाही, सारं जगच म्हणतंय तसं. एका राजाची लेक तमाशात नसते म्हणून.
साफ खोट आहे. बारामतीकर सखुबाईचा आणि माझा तसला काही संबंध नव्हता. शालिनी माझी मुलगी नाही, मी तिला पाहिलेली सुद्धा नाही. हलकट चालता इथून.
20,000 द्या का निघालोच.
आणि नाही दिले तर कोण आहे काय?
कोणी नाही महाराज, हे थंडगार पिस्तूल गरम होऊ का पाहत आहे.
आमच्या आधीच गरम झालं आहे सर.
महाराज, याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
शाबास रे माझ्या वाघानो.
महाराज,
आज ऐन वेळी येऊन प्राण वाचवले आमचे.
कसं कसं काय मिळाली साहेब.
नोकरी तर तुम्हाला दिलीच आहे. आता तुमच्यामुळं आज हा कंठा वाचला. हो, नाही तर त्या गुंडानं पळवला असता.
आता दोन गोष्टी तुम्हाला करायच्या. काय
कशाला महाराज, एक मी करी.
हो, राहिलेली मी करीन. पळाला तो गुंड, नेहमी धमक्या देतो आम्हाला. त्याची बित्तम बातमी काढायची.
काढली.
दुसरं काम आमच्या युवराजांचं रक्षण करायचं.
केलं, सोपं काम.
त्याबद्दल आम्ही तुम्हाला महिना 200 रुपये देतो.
200? 200?
बरं, 400 रुपये देऊ.
महाराज, अरे अरे
ठीक आहे, दरमहा 500 रुपये देऊ. बस. पुन्हा त्याची बाई ओढते तर बघ.
महाराज मंजूर आहे 500 रुपये.
अरे एवढा पगार तुझ्या बापान कधी पाहिला होता काय? काय कळत नाही काय नाही. उगाच आपला सारखा सारखा ओढायचा. फाटला म्हणजे मग पैसे मिळायचे तुझून.
बावळट, मन कसं जरा आवडतं घ्यावं.
अरे केव्हापासून मन आवडतोय माझे. हे कुठं आहे?
काय ते? चला तुला सांगता येत नाही उगाच मला.